भाजपाचे लोकसभा निवडणुकीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांचे माधवनगरमध्ये भाजपाच्या दोन्ही गटांनी फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये स्वागत केले. तर भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी बैठक माधवनगर भाजप शहराध्यक्ष मंजितभाऊ पाटील यांच्या कार्यालयात पार पडली. भाजपचे खासदार लोकसभा निवडणुकीचे उमेदवार संजय काका पाटील यांनी माधवनगरमध्ये कार्यकर्त्यांची भेट घेतली. त्यांच्यासोबत भाजपचे आमदार सुधीरदादा गाडगीळ उपस्थित होते. यावेळी माधवनगर जकात नाक्याजवळ भाजप शहराध्यक्ष मंजितभाऊ पाटील आणि भाजपच्या कट्टर कार्यकर्त्यांनी रविवार पेठच्या चौकात माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे गटाने फटाक्यांची आतिषबाजी करून खासदार पाटील यांचे स्वागत केले. कार्यकर्त्यांच्या शब्दाला मान देत खासदार पाटील यांनी गोसावी गल्लीमध्ये गोसावी समाजाच्या नागरिकांची भेट घेतली. गोसावी समाजाच्या महिलांनी औक्षण करून खासदार पाटील यांना शुभ शुभाशीर्वाद दिले. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, माधवनगर ग्रामपंचायतीचे उपसरपंच राजकुमार घाडगे, ग्रामपंचायतीचे काही माजी सदस्य अनिल जाधव, आकाश गोसावी यासह असंख्य समाज बांधव आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तेथून पुढे माधवनगरच्या व्यापारी वर्गाने खासदार संजय काका पाटील यांचे स्वागत सोमवार पेठेतील चौकात केले. यानंतर भाजपचे शहराध्यक्ष मंजितभाऊ पाटील यांच्या कार्यालयात भाजप पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीस माधवनगरमधील भाजपचे मुख्य पदाधिकारी उपस्थित होते. खासदार संजय काका पाटील आणि आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी मोजक्या शब्दामध्ये येणाऱ्या निवडणुकीत भाजप पदाधिकाऱ्यांनी कोणत्या पद्धतीने नियोजन करावे याचे मार्गदर्शन केले. या बैठकीस भाजपचे सरचिटणीस राजू आवटी, मंडलाध्यक्ष निलेश हिंगमेरे, पंचायत राज सहसंयोजक सुमित निकम, ओबीसी मोर्चा सचिव गणेश वाठारकर, माधवनगर शहराध्यक्ष मंजितभाऊ पाटील, माधवनगरचे माजी सरपंच अनिल पाटील, ज्येष्ठ नेते अण्णा मोने, विजयदादा सोडगे, निलेश निकम, रणजित भाऊ मोने, अभिषेक तिवडे, मयुरेश कुलकर्णी, शैलेश कुरळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
उद्याच्या सात तारखेला होऊ घातलेल्या मतदानाला आमदार सुधीर दादा, या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे गावातले आजी माजी सगळे सरपंच, सगळे प्रमुख, तुम्ही फक्त एकच विनंती करतो की सात तारखेला सकाळी लवकर आपलं मतदान पहिल्यांदा करून घ्या. खूप चांगल्या पद्धतीनं या मतदान प्रक्रिया पूर्ण करून थोडंसं आपलं गाव आणि परिसर याच्यावरही आपण लक्ष द्यावं आणि मोठं मताधिक्य द्यावं एवढी आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
माधवनगरमध्ये या प्रसंगी उपस्थित सगळ्यांचे मी स्वागत करतो आणि मंचावर मान्यवर, सात तारखेला आपल्याला पहिलं काम करायचं आहे, उठल्यावर ते सात ते सकाळी सात वाजे मतदान आहे आणि मतदान करायचं आहे.